मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी दीपक अहिरे आपली रचना सादर करीत आहे. रचनेचं शीर्षक आहे कौशल्य. बेरोजगार असताना फिरलो बघा वणवण, रोजगार नसल्यामुळे कशात लागत नव्हतं मन. शिकण्यासाठी कष्ट उपसले, पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत केलं शिक्षण, सगळीकडे मिळाली नकारघंटा, कधी मिळेल रोजगाराचे धन. एके दिवशी रोजगारासाठी मला बोलावणं आलं, मनासारखा मिळाला रोजगार, जीवन सार्थकी लागलं. एखादं कौशल्य अंगी असावं तेव्हा मिळतो पटकन रोजगार, बुद्धी कौशल्याच्या सामर्थ्याने या प्रश्नाचा पडतो उतार. धन्यवाद.